नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
कसं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात दोन पातळीवरती दोन प्रकारे त्यांच्या बदनामीची मोहीम तथाकथित हिंदुत्ववादी म्हणजे खऱ्या अर्थानं ब्राह्मण्यवादी अशा अत्यंत खोटारड्या, इतिहासाचा नेहमी अपलाप करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेच्या प्रेरणेने या गोष्टी सुरू आहेत. एक मोठी मोहीम बाबासाहेबांची बदनामी करण्यासाठी आर एस एसने सुरू केलेली आहे. मुळामध्ये बाबासाहेबांनी आर एस एसच्या शाखेला किंवा कार्यशाळेला भेट दिली असा जो अपप्रचार आर एस एस प्रणित समाज माध्यमांतून आणि विशेष म्हणजे काही प्रस्थापित वृत्तपत्र आहेत, त्याच्यामध्ये लोकसत्ताही आहे. लोकसत्तेचे जे संपादक आहेत तेच मुळात आर एस एसच्या मुशीतून आलेले आहेत. आर एस एसला पूरक किंवा तिच्या विचारसरणीला पूरक असा एकतर्फी परंतु जनतेमध्ये विभ्रम किंवा भ्रम निर्माण करणारा प्रचार करण्याची त्यांची सुरुवातीची परंपरा आहे. मुळामध्ये आर एस एसची जी विचारसरणी आहे, आर आर एस एस गीतेला मानते, आर एस एस चातुर्वर्ण्याला मानते, आर एस एस मनुवाला मनुच्या विचारांना मानते, बरं का. आर एस एसची विचारधारा इथे हिंदू राष्ट्राच्या नावाखाली ब्राह्मणी हुकुमशाही असलेली फॅसिस्ट राज्यव्यवस्था निर्माण कशी करता येईल यासाठी आर एस एसची विचारसरणी काय आहे हे सर्वांना माहिती आहे. आणि आर एस एसच्या विचारसरणीचा प्रतिरोध बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासून केलेला आहे. आणि बाबासाहेबांनी त्यांच्या थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जर इथे हिंदुत्ववादी राष्ट्र जर स्थापन झालं तर त्याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात कोणत्याही परिस्थितीमध्ये.
बरं.
कारण का हिंदू लोकांना काय वाटत असेल, परंतु हिंदू धर्म हा, हिंदू वैचारिकता जी आहे ती स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि मानवतेच्या विरोधातली आहे आणि लोकशाहीला ती घातक आहे, असं बाबासाहेबांचं स्पष्टपणे म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे.
हां. बरं.
असे बाबासाहेब की जे ज्यांनी संविधानामध्ये संविधानामध्ये सर्व स्त्रियांचं, म्हणजे हिंदू स्त्रियांच्या बाबतीत
बरोबर.
त्यांनी जे हिंदू कोड बिल आणलं त्यावेळेला त्यांना विरोध करणारे सगळे जे लोक होते त्याच्यामध्ये आर एस एस ही फार पुढाकारानं होती.
पुढे.
बाबासाहेबांचे पुतळे, बाबासाहेबांचे छायाचित्र जाळण्याचं काम त्यावेळेला आर एस एसने केलेलं एकोणीसशे एकोणपन्नास साली. आता ते जे उदाहरण ते देत आहेत की बाबासाहेब आर एस एसच्या शाखेत गेले होते, ते उलट दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसचा दाखला ते देत आहेत, फार खोटा आहे तो.
बरोबर.
बाबासाहेब त्यावेळेला जे कोल्हापूर बेळगावला गेले होते तिकडून येत असताना त्यांची गाडी बिघडली होती आणि मग त्यांच्याच एका मित्रानं त्यांना दुसरी गाडी दिली, पण बाबासाहेबांचा त्यावेळेला अपघात झाला त्या गाडीला आणि बाबासाहेबांचा अगदी डोक्याला शरीराला मार लागला खूप कराडच्या जवळपास.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि मग त्यांना त्यांच्याच एका सहकार्यानं हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यांच्यावर उपचार झाले. आणि मग बाबासाहेबांनी त्यांचा एक ठरलेला कार्यक्रम होता एक की कराड नगरपालिकेनं बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र द्यायचं होतं.
अच्छा.
बाबासाहेब त्या कार्यक्रमाला गेले आणि त्याच्यानंतर दलितांच्या वस्तीमध्ये बाबासाहेबांची एक एक भेटीचा आणि भाषणाचा कार्यक्रम होता, त्याला ते गेले आणि तिथून ते मुंबईला परत निघून आले.
अच्छा, अच्छा. अच्छा. बरं.
एवढीच घटना आहे ती. परंतु बाबासाहेब तिथे आले, आमच्या शाखेला भेट दिली आणि बाबासाहेबांनी आर एस एसबद्दल फार आस्था दाखवली. असं सगळा एक खोटी म्हणजे एक अफवा अशी आर एस एसने पसरवली.
कुठलं डाव समजा?
आणि त्याच्यामध्ये काय आहे की त्याचा आधार घेत आहेत तो केसरीमध्ये जी एक तशीच एक बातमी आली होती आणि ती केसरीमध्ये आली फार महत्त्वाचं आहे. केसरी हा टिळकांचा पेपर आहे आणि अत्यंत खोटारडा पेपर आहे तो.
बरोबर आहे.
ज्या वृत्तपत्रानं ज्योतिबा फुलेंचं निधन झाल्याची बातमीसुद्धा दिली नाही.
बरोबर.
इतका कृतघ्न असा पेपर आहे तो. तर लोकांच्यामध्ये अफवा पसरवण्यामध्ये ही मंडळी फार तरबेज आहेत. माझी फुले शाहू आंबेडकरी जनतेला आणि विशेष करून कार्यकर्त्यांना
बरोबर.
अशी कळकळीची विनंती आहे की आर एस एसच्या ह्या दुष्प्रचाराला अजिबात बळी नका पडू. सत्य शोधा.
नक्कीच, बरोबर.
बाबासाहेबांनी आर एस एसच्या त्या शाखेला भेट वगैरे दिली होती याचा कुठेही पुरावा नाही.
अच्छा.
बाबासाहेबांचं त्यावेळेला जे वृत्तपत्र चालायचं जनता म्हणून, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख नाही. इतर कुठल्याही वृत्तपत्रात त्याचा उल्लेख नाही, केसरी वगळता. आणि केसरी हा टिळकांचा पेपर आहे.
बरं.
केसरी हा पेपर ब्राह्मण्यवादी आहे. टिळकांनी स्थापन केलेला पेपर आहे तो.
बरं.
आज जवळजवळ केसरी त्यावेळी सुद्धा हिंदुत्व हिंदुत्ववादी विचारसरणीचं मुखपत्रच होता.
बरं.
आणि खोटं लिहिण्यामध्ये या लोकांचा कोणी हात धरणार नाही, बरं का.
बरोबर.
तर यांचा हा जो अपप्रचार आहे हा बाबासाहेबांची बदनामी करणारा जो आहे, तर त्याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही. एक गोष्ट बघा की आर एस एसचे दुसरे सरसंघचालक पप्पू गोळवळकर
हां.
हे एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांना भेटले होते दिल्लीला.
हं.
कशासाठी? हा जो मराठा समाज आहे,
हं.
मराठा समाजाला विरोध करण्यासाठी, मराठा समाजाला त्याच्या जी त्यांनी जो त्यावेळेच्या मराठा समाजाने या ब्राह्मणी विचारांना जो विरोध केला होता, तर मराठा समाजाला आवरण्यासाठी दलितांनी आणि ब्राह्मणांनी एकत्रित यावं अशा प्रकारचा प्रस्ताव घेऊन पप्पू गोळवळकर बाबासाहेबांना भेटले होते.
अच्छा. अच्छा.
तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही पेशवाईचे वारस आहात आणि पेशवाईमध्ये दलितांचे किती हाल झाले हे मी तुम्हाला सांगायला नको.
बरं.
त्याच वेळेला त्यांनी असं सांगितलं की आर एस एस हा विषवृक्ष आहे.
हं. बरं.
अशा विचारांचे बाबासाहेब संघाच्या शाखेला भेट देतील?
बरोबर.
बाबासाहेबांचं एकूण सगळं चारित्र्य जे आहे त्यांची जी नैतिकता आहे, त्यांची जी वैचारिक मूल्य आहेत त्याच्या विरोधात आर एस एस आहे. त्यामुळं आर एस एसची वैचारिकता या बाबासाहेबांच्या वैचारिकतेचे शत्रुवत आहे. अर्थात जे आर एस एसच्या छावणीत गेलेले आहेत त्यांच्या शाखांच्यामध्ये, ज्यांचा ब्रेन डेड झालेला आहे, आर एस एसने करवला आहे तो, ते असे काही पोपट आता समाज माध्यमांच्यामध्ये येऊन स्वतःला विचारवंत म्हणून मिरवत आहेत आणि आर एस एसची जी भलामण करतायत, हे सगळे पाळलेले लोक आहेत. दलितांच्यामध्ये सुद्धा आर एस एसचे प्रचंड मोठ्या संख्येने दलाल आर एस एसने निर्माण केलेले आहेत, पण त्यांचे भवितव्य ठरलेलं आहे, संपणार ते लोक. आता मुद्दा असा आहे की ज्या केसरीमध्ये एक बातमी आली होती अशा पद्धतीची त्यावेळेला, तर केसरी हा वृ हे वृत्तपत्र जे आहे हे मुळातच फार खोटारडं असं वृत्तपत्र होतं ते. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की एके म्हणजे आर एस एसची भलामण करण्यासाठी बाबासाहेबांच्या नावाचा उपयोग करणं, इव्हन गांधीजींच्याही नावाचा उपयोग करणं, हे आर एस एसचे धंदे आहेत, बरं का. आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांची प्रचंड बदनामी करणारं षडयंत्र सुरू करायचं. तो कोणीतरी तो ग्वाल ग्वाल्हेरचा एक फडतूस वकील आहे,
अनिल मिश्रा.
मग त्यांनी सांगायचं आणि त्याला प्रचंड प्रसिद्धी द्यायची आणि सगळी माध्यमं त्यासाठी राबवायची. तो म्हणतो की बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही, बा म्हणजे बाबासाहेबांचं जे श्रेय आहे त्यांना सहन होत नाही की बाबासाहेब बाबासाहेबांनी या संविधानाची निर्मिती केली, हे त्यांना पचनी पडत नाही.
श्रेय.
एका वेळा दुसऱ्या बाजूला गंमत म्हणजे अशी की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, देशाने ते स्वीकारलं, तेव्हा आर एस एसचं जे अधिकृत वृत्तपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये लेख आलेत अधिकृत, त्यात आर एस एस असं म्हणत आहे की हे संविधान आम्ही मान्यच करत नाही, कारण या संविधानामध्ये आमची जी भारतीय संस्कृती म्हणजे मनुस्मृती वगैरे एटसेट्रा एटसेट्रा ते आलेलंच नाही आहे, बरं का. आणि ते त्यांची दुसरी गीता प्रेस म्हणून एक फार मोठी प्रकाशन संस्था आहे, त्यांचं कल्याण नावाचं मॅगझिन असायचं, त्याच्यामध्ये असंख्य लेख आहेत की डॉक्टर आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं आहे, एका दलितानं अतिशूद्रानं हे संविधान लिहिलं नाही, ते आम्ही कसं मान्य करणार. म्हणजे एक एक त्यावेळेला टीका करताना ही करायची की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं ते आम्हाला मान्य नाही, आणि आता तर असं म्हणायचं की बाबासाहेबांनी संविधानच लिहिलं नाही. अरे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं ते ते त्यावेळच्या संविधान सभेमध्ये जी भाषणं झालीत, बाबासाहेबांचं शेवटचं भाषण, टी टी कृष्णमाचार्याचं भाषण, सगळ्यात सगळ्या जगाला माहिती आहे की बाबासाहेबांनी ते संविधान लिहिलं आहे. आणि ते इतकं प्रागतिक याच्यासाठी की ते बाबासाहेबांनी लिहिलं आहे. जर बेन रावने ते लिहिलं असतं तर त्याने दलितांसाठी आरक्षण, आदिवासींसाठी आरक्षण, ओबीसीसाठी आरक्षण त्याची तरतूद करून ठेवली असती का?
नक्कीच नाही.
महिलांना पुरुषांना इतका समान दर्जा मिळाला पाहिजे हा बाबासाहेबांचा आग्रह होता. हिंदू कोड बिल त्यासाठी त्याने आणण्याचा आणायचा प्रयत्न केला, ते आणलं गेलं नाही म्हणून त्यांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यावेळेला त्यावेळेचे सर्व हे तथाकथित ब्राह्मण्यवादी मुखंड, हिंदुत्ववादी, हिंदू राष्ट्रवादी यांनी बाबासाहेबांचे पुतळे जाळले आहेत, बाबासाहेबांच्या विरोधात मोर्चे काढलेले आहेत. इतकंच नव्हे तर आर एस एसच्या पुढाकारानं संविधान सभेमध्ये सुद्धा या लोकांनी मोर्चा नेला होता, विरोध केला होता. आणि आता ते बाबासाहेबांची स्तुती करतायत. हे बघा, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं बरं का, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं हा इतिहास आहे, वस्तुनिष्ठ इतिहास आहे. आणि बाबासाहेब आर एस एसचे वैचारिक विरोधक होते. उलट त्यांना समतेवर आधारित अगदी स्त्रियांना सुद्धा समान अधिकार पुरुषांना इतके अस इतकेच असतील अशा तऱ्हेची स्वातंत्र्य, समता, बंधुत्वावर आधारलेली लोकशाहीची परं म्हणजे परंपरा इथे उभी करायची, तशी शासन व्यवस्था उभी करायची होती. हां, त्यांचे सगळे आर्थिक विचार नेमके काय होते सगळे लिखित आहे. बाबासाहेबांनी राज्य आणि अल्पसंख्याक नावाचा जो ग्रंथ लिहिला छोटासा, जो त्यावेळच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला त्याने जो दिला की भारताचं संविधान असं असं असलं पाहिजे, त्यात त्यांनी त्यांचे जे आर्थिक विचार आहेत ते स्पष्टपणे मांडलेले आहेत. त्यामुळं आताची जी आर एस एस आहे, आज त्यांनी त्यांना मनूचं राज्य आणायचं आहे. सगळी संविधानिक जेवढ्या संस्था आहेत त्या त्यांनी भ्रष्ट केलेल्या आहेत आणि इथे हुकुमशाही आणलेली आहे. त्यांना माहिती आहे की त्यांची ही सगळी हुकुमशाही आणि त्यांचा वैचारिक पराभव फक्त आंबेडकरी विचार करू शकतो, म्हणून बाबासाहेबांची ही निंदा नालिस्ती आणि बदनामी करण्याची एक प्रदीर्घ मोहीम त्याने आता सुरू केलेली आहे. मग त्याच्यामध्ये काही लोकांना त्याने हाताशी धरून पहिली मोहीम अशी आहे की बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही. दुसरी अशी मोहीम की बाबासाहेब हे आम्हाला प्रातस्मरणीय आहे, बरं का, आणि त्यामुळं बाबासाहेबांचा आम्ही फार आदर करतो आणि बाबासाहेबांनी संघाचा सुद्धा उदो उदो केलेला आहे, भलामण केलेली आहे, संघाला शाब शाबासकी दिलेली आहे, अशा खोट्या बातम्या पसरवायच्या. तर माझं सांगणं आहे फुले आंबेडकरी जनतेला, या देशाचा, तुमचाच नव्हे, या देशाचा खराखुरा शत्रू असेल तर ते आर एस एस संघटना आहे.
त्याने या देशाचा सर्वनाश करायला घेतलेला आहे, या देशाच्या लोकशाहीचा, संविधानाचा सर्वनाश करायला घेतलेला आहे आणि इथे मनुवाद तुमच्यावर थोपवायचा प्रयत्न ते करणार आहेत. त्यांचा चातुर्वर्ण्यावर विश्वास आहे, नुसता विश्वास नाही तर निष्ठा आणि श्रद्धा आहे. त्यामुळं आपण या अपप्रचाराला बळी जायचं नाही. आपल्याकडे सगळे आयुध आहेत, आपल्याकडे सत्य आहे आणि सत्याचा पराभव हे खोटारडे लोक करू शकणार नाहीत याची मला खात्री आहे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.